पण आज त्यांच्या वारसांच्या वर जी काँग्रेसने वेळ आणलेली आहे की सलग दोन वेळेला त्यांना तिकीट सुद्धा काँग्रेसचं मिळेना झालंय.
यावेळी विशाल पाटील खासदार होतील, 100% होणार आहेत खासदार.
तर इनॲक्टिव्ह आपल्याला नको आहे, आम्हाला पाहिजे आहे, आम्हाला पाहिजे बीजेपीचं सरकार पाहिजे, सगळं पाहिजे, पण आम्हाला ऍक्टिव्ह उमेदवार पाहिजे.
त्या सर्वांना माहित आहे, राष्ट्रनिर्मिती करायची असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही.
तिथं पैसे बदलाय गेले त्यावेळी तिथं त्यांचा म्हणजे काय काय सामान्य लोकांचं जीव गेलं.
काही हुकुमशाही नाही, देशासाठी कठोर निर्णय घेणारा पंतप्रधान आम्हाला हवा आहे आणि त्यामुळे यावेळी आम्ही निश्चितच नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभा राहू.
जे काँग्रेसचं समर्थन करतायत त्यांनी सांगावं की 2014च्या आधी त्यांनी यातलं काय काय दिलं सांगलीकरांना.
सगळं खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं हे बीजेपी सरकारचं काम आहे.
आत्ताशी आपण जेवणामध्ये जसं पहिल्यांदा स्टार्टर येतो तसा हा स्टार्टर आलाय, थाळी अजून सुवर्ण ह्यानं क्षण येणार आहे तो.
संजय काका पाटील हे खासदार झाले तेव्हापासून इकडं विट्या भागाला किंवा जत भागाला कुठं म्हणजे आढळूनच येत नाही.
मला विरोधकांच्यावर टीका करायची नाही, पण मागल्या वेळी ज्यांचं आम्ही काम केलं होतं ते 4.5 वर्षात मला किती वेळा भेटले हे यांनी उघड सांगावं.
म्हणजे ह्यांचं म्हणजे एका रात्रीत 1300-1400 संडास आम्ही उभा केली.
की मुळात यांनाच माहित नाही की आपल्या हे जे बोलतायत त्या पद्धतीने घरकुल योजना किती मंजूर झाले.
त्यांनी जसं आम्हाला सांगितले की जीएसटी मध्ये भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे त्रासदायक आहे आणि तो त्रास ह्या बीजेपी सरकारने जो केलेला आहे.
जीएसटीतला ज्यांना जी सुद्धा माहित नाही ते जीएसटी वर तक्रार करतात याचं आश्चर्य वाटतं.
त्या कामानं कामाशी बोलायचं असते,
पण जीएसटी मात्र सरकारचा कुठून तरी मिळवावा ह्या प्रयत्नात असणारी कायमची लाभार्थी ही लोक आहेत.
नमस्कार. लोकसभेची वारी Primenews आपल्या दारी या माध्यमातून आज आपण मॉर्निंग ग्रुप जो सकाळी नित्यनियमाने व्यायामासाठी सुळकाई डोंगर पायथ्याशी येत असतो, तर आज आपण जाणून घेणार आहोत की कोण आहे त्यांच्या मनातील खासदार आणि काय असेल आत्ताची राजकीय परिस्थिती. सुरुवातीला काय सांगाल तुम्ही, काय परिस्थिती आहे यावेळच्या लोकसभेची?
खरं तर हा Sangli जिल्हा हा वसंतदादा पाटलांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि वसंतदादा पाटील हे खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे भाग्यविधाते होते आणि आहेत ही. पण आज त्यांच्या वारसांच्या वर जी काँग्रेसने वेळ आणलेली आहे की सलग दोन वेळेला त्यांना तिकीट सुद्धा काँग्रेसचं मिळेना झालंय. आज एवढी जर वाईट अवस्था काँग्रेस या ठिकाणी झाली असेल तर त्याला दुसरं कोण जबाबदार नाही, काँग्रेसच जबाबदार आहे. आणि ह्याचा रोष म्हणून बरीचशी जनता आता भाजपच्या मागे उभा राहायला लागलेली आहे. आणि संजय काकांचं काम या 10 वर्षाच्या काळात अत्यंत चांगलं झालेलं आहे आणि त्या कामानं कामाशी बोलायचं असते.
म्हणजे विरोधकांनी सांगावं की काय काम केलं नाही आणि आम्ही सांगू शकतो म्हणजे संजय काकांनी काय काम केलं. आज भरपूर वेळेस सांगता येईल. शौचालयाची स्कीम असेल म्हणा, परत घरं दिलेली लोकांना, या गोष्टी ह्या 2014च्या आधी किती होत्या आणि आता किती होत्या, ह्या सगळ्यांनी विचार करावा आणि संजय काकांना चांगल्या पद्धतीने निवडून द्यावं. त्यांनी काम केलं म्हणून निवडून द्यावं. आम्ही कामाच्या बेसिसवर मतदान करणार आहे यावेळेला.
आज आपण बघतोय विशाल पाटलांचा अर्ज ज्या दिवशी भरला त्या दिवशीपासून प्रवीण पाटील हे इथले युवा नेते आहे, युवा नेतृत्व आहे, त्यांना त्यांना भेटायचं होतं पण तो भेटता आला नाही. काय सांगाल तुम्ही आता काय परिस्थिती आहे?
यावेळी विशाल पाटील खासदार होतील, 100% होणार आहेत खासदार. कारण ज्यावेळी 2013 साली, 13-14 साली नरेंद्र मोदींनी एक खोटं आश्वासन देऊन भारतावर सत्ता मिळवली. सगळं त्यांनी पहिल्यांदा ज्यावेळी पंतप्रधान झाले त्यावेळी त्यांनी नोटबंदीसारखा घातक निर्णय घेतलेला आहे. घातक निर्णय घेतल्यामुळे त्याचा फायदा फक्त श्रीमंत लोकांनी झाला. पैसे बदलायचं ती फक्त श्रीमंत लोकांनाच फक्त त्यांनी बदलून दिले पटपट. आणि बाकीचे ज्यावेळी सामान्य जनता ज्यावेळी तिथं पैसे बदलाय गेले त्यावेळी तिथं त्यांचा म्हणजे काय काय सामान्य लोकांचं जीव गेलं. ही सुद्धा म्हणजे त्यांनी त्यांचं निष्कृष्ट दर्जाचं काम आहे सगळं पूर्णपणे.
आपण बघतोय चंद्रहार पाटील यांची उमेदवारी घोषित झाली. चंद्रहार पाटील इथले स्थानिक उमेदवार आहेत, तरीही चंद्रहार पाटलांना कशा पद्धतीने समर्थन इथं मिळेल असं तुम्हाला वाटतं?
नाही, ही निवडणूक ही राष्ट्रीय पातळीची निवडणूक आहे. आजच्या या लोकसभेच्या निमित्तानं गुड मॉर्निंग ग्रुपचे आपलेच जे काही मित्र प्रथमतः इथं उपस्थित आहे, Primenews नं जी डिबेट घेतली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे प्रथमतः स्वागत करतो. आणि महत्वाचं सांगतो की काल एक आपल्या तालुक्यातील चारही युवा नेते असोत किंवा ज्येष्ठ सर्व नेते स्टेजवर दिसले, त्या सर्वांना माहीत आहे राष्ट्रनिर्मिती करायची असेल तर मोदीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे काल ज्या सर्व नेत्यांनी मोदींना राष्ट्रनिर्मितीसाठी सहकार्य केले त्या सर्वांचे पहिल्यांदा आम्ही मोदी प्रेमी म्हणून स्वागत करतो. येणाऱ्या काळात तुम्ही मोदीच्या मागे उभा राहिलाय, आम्ही तुमच्या मागे उभे राहू ही ग्वाही देतो. आणि ज्याप्रमाणे आमचे विरोधक म्हणत आहेत की मोदींनी अपप्रचार केला, आपल्या माहितीसाठी सांगतो, आज जनधन योजना असो, अशा असंख्य योजना सांगू शकतो, स्वच्छता अभियान असो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असो, जनधन योजनेतून 50 करोड खाती काढली, त्याचा उपयोग आपल्याला कोरोना काळात झाला. आज डिजिटल युपीआय आहे, डिजिटल युपीआय मध्ये आपण जपान आणि अमेरिकेच्या पुढे आहे. डिजिटल युपीआय ही सगळ्यात सिक्युअर प्रणाली आपल्या इथं मानली जाते. येणारा जर अमेरिकेचा जर कोण मित्र आला तर त्याला विचारा, अमेरिकेमध्ये OTP नाही पण भारतामध्ये OTP आहे. युपीआय सारखी अद्ययावत, जिथं आता ज्या वेळेला विदेशातील लोक इथे येतात आणि एखाद्या साध्या साध्या चहाच्या गाड्यावर युपीआय बघतात, डिजिटल ट्रान्झॅक्शन करतात, तेव्हा अभिमानाने त्यांचं मान उंचवली जाते. G20 मध्ये आपल्याला रेड कार्पेट हातरलं गेलं, जिथं कधी आपल्याला अध्यक्ष पद मिळालं नव्हतं. आणि दुसरी सांगतात की तानाशाही. तानाशाही म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, हुकुमशाही. कशाची हुकुमशाही? इंदिरा गांधींच्या काळात 49 राज्य सरकार बरखास्त झाली. मनमोहन सिंग शांत पंतप्रधान म्हणून ओळखले जातात, मला त्यांच्याविषयी आदर आहे, ते एक चांगले अर्थशास्त्री होते, परंतु त्यांच्या काळात 14 राज्य बरखास्त झाली. काही हुकुमशाही नाही. देशासाठी कठोर निर्णय घेणारा पंतप्रधान आम्हाला हवा आहे आणि त्यामुळे यावेळी आम्ही निश्चितच नरेंद्र मोदी यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभा राहू. आणि काल ज्याप्रमाणे संजय काका म्हणले की इथल्या सर्व नेते मंडळींनी जी जी ताकद दिली आहे त्यामुळे जे 80,000 ते 90,000 लीड ह्या Khanapur आटपाडी तालुक्यातून मिळेल याची मी खात्री देतो.
व्यापारी म्हणून तुम्ही काय सांगाल?
जास्तीत जास्त सर्वांनी मतदान करूया, हक्क बजावूया, एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
काय सांगाल तुम्ही?
आम्ही नम्रपणे सर्व मतदारांना आवाहन करतो की लोकशाही, आपली भारताची लोकशाही अतिशय बळकट करण्यासाठी सर्वांनी जाणीवपूर्वक अतिशय चांगल्या पद्धतीनं निर्भयपणे मतदान करावे ही फक्त विनंती.
सचिन, काय सांगाल तुम्ही? आज जी खासदारकीची निवडणूक लागली, काय वाटतं तुम्हाला?
काय, सर्वांनी मतदान व्यवस्थित करावं, निर्भयपणे करावं एवढीच.
आपण मग बघतोय आज या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये प्रचंड मोठी चुरस असलेली पाहायला मिळते, परंतु कार्यकर्ता हा कशा पद्धतीचा म्हणजे कशा पद्धतीने वागतो याच्यावरच नेत्याचं वरचढपणा ठरत असतो. प्रवीण, काय सांगाल, म्हणजे काय वाटतंय?
ज्यावेळी विशाल पाटील खासदार होते गेल्या वेळी, त्यावेळी आमच्या घुमटमाळमध्ये इथं म्हणजे प्रत्येक ठिकाणी शरद पाटील नगरसेवक होते, माया मामा, त्यावेळी त्यांचं ज्यावेळी त्यांनी स्वतःहून त्यांना बोलवून घेतलं इथं, त्यावेळी जे बंधारा बांधायचं होतं, जी सामान्य लोकांची कामं होती, ती विशाल पाटलांनी एकदम म्हणजे कुठल्याही गोष्टीचा तो कुठल्या पक्षाचा तो कुठल्या पार्टीचा हे न बघता व्यवस्थितरित्या सगळी कामं करून दिलेली आहेत. पण ह्या 10 वर्षात असं झालं की हे संजय काका पाटील हे खासदार झाले तेव्हापासून इकडं विट्या भागाला किंवा जत भागाला कुठं म्हणजे आढळूनच येत नाहीत आणि त्यांचा कधीही सामान्य जनतेशी किंवा मध्यमवर्गीय ह्याच्याशी संपर्कच नाही. ते येतात, कधी येतात इथं, नंतर ते येऊन नेत्यांना भेटतात आणि जातात.
आता त्यांनी सांगितलं की संजय काका भेटत नाहीत. संजय काका काँग्रेसचा काळ आठवा, संदीपान थोरात खासदार होते, आम्ही लहानपणापासून बघतोय. 5 वर्षानंतर निवडणुकीच्या वेळी आम्हाला खासदार पदाला उभा राहिलेला उमेदवार आठवायचा. आज संजय काकांनी आमच्या रेणावीच्या, आम्ही साक्षीदार आहे, रेणावी गावामध्ये रेणावी ते जोंधळखिंडी हा 55 वर्ष रखडलेला रस्ता पंतप्रधान योजनेतून केलेला आहे. चुकीचे आरोप करू नका. सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यांना भेटणारे. आज माझ्यासारख्या सामान्य माणसाला संजय काका दुकानात येऊन शुभेच्छा देऊन गेलेत. मला विरोधकांच्यावर टीका करायची नाही, पण मागल्या वेळी ज्यांचं आम्ही काम केलं होतं ते 4.5 वर्षात मला किती वेळा भेटले हे यांनी उघड सांगावं.
Sangli जिल्ह्यात या 10 वर्षात काय काम झालं त्याचं मी तुम्हाला एक म्हणजे डाटाच देतो. जलजीवन मिशनमध्ये 1,95,833 प्रकरणं जलजीवन मिशनमध्ये झाली. जनौषधी केंद्र 20 उभा झाली. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी 3,58,008 लोकांना मिळतो. या Sangli जिल्ह्यातलं सांगतोय फक्त मी, आणि हे 2014च्या पुढचं आहे. स्वच्छ भारत मिशनमध्ये 1,18,340 टॉयलेट ह्या जिल्ह्यामध्ये उभा राहिली 2014 नंतर. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना 5,610 महिलांना मिळाल्या. प्रधानमंत्री सौभाग्य योजना 100% लोकांना मिळालेली आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना 14,84,331 लोकांना मिळालेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना 17,217 लोकांना मिळालेली आहे. 2014च्या आधी फक्त 31 लोकांना मिळालेली होती. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना 61 रोड झालेले आहेत 2014 नंतर. आयुष्यमान भारत योजना 6,57,681 लोकांना याचा लाभ मिळालेला आहे. प्रधानमंत्री स्वनिधी योजना 9,219, सॉईल हेल्थ कार्ड 5,884, प्रधानमंत्री कुशल विकास योजना 31,135, प्रधानमंत्री जनधन योजनेमध्ये 100% इथं रजिस्ट्रेशन झाले. ई श्रम कार्ड 2,53,548 लोकांना लाभ झालेला आहे. दीनदयाळ अंत्योदय योजना 1,51,971 लोकांना लाभ झालेला आहे. श्रमयोगी 1,839 बेनिफिशरीज आहेत श्रमयोगी मानधन योजनेमध्ये. नॅशनल सोशल असिस्टन्स प्रोग्राममध्ये 17,537 बेनिफिशरी आपल्या Sangli जिल्ह्यात आहेत 2014 नंतरची. उज्ज्वला योजना 1,19,712 LED या Sangli जिल्ह्यामध्ये 2014 नंतर वाटलेले आहेत. आणि नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीममध्ये 17,550 लोकांना याचा लाभ झालेला आहे. ह्याच्या आधी जे काँग्रेसचं समर्थन करतायत त्यांनी सांगावं की 2014च्या आधी त्यांनी यातलं काय काय दिलं सांगलीकरांना.
प्रवीण, तुम्ही
2014 साली ज्यावेळी BJP सरकार, त्याच्या अगोदर काँग्रेसचं सरकार होतं या देशामध्ये. तर त्या ज्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं त्यावेळी Vita नगरपालिकेमध्ये मान्य माजी आमदार सदाशिवराव पाटील आणि वैभवदादांची काँग्रेसमधनं सत्ता होती. त्यावेळी ज्यावेळी सत्ता होती त्यावेळी सामान्य लोक असू दे किंवा मध्यमवर्गीय असू दे किंवा श्रीमंत वर्ग असू दे, त्या त्या योजनेमधून ज्यावेळी नगरपालिकेनं 8-8 ते 8-8 हजार रुपये म्हणजे ज्यावेळी घर बांधतो त्यावेळी संडास बांधण्यासाठी ही दिलेलं आहे. पण ह्या ज्यावेळी जे विरोधक सांगतात की आम्ही एका रात्रीत म्हणजे ह्यांचं म्हणजे एका रात्रीत 1300-1400 संडास आम्ही उभा केली, ही चुकीची गोष्ट आहे ना. सगळे खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं हे BJP सरकारचं काम आहे.
काय सांगा?
महत्वाचं यांच्याकडे डाटा कमजोर आहे की मुळात यांनाच माहित नाही की आपल्या हे जे बोलतायत त्या पद्धतीने घरकुल योजना किती मंजूर झाल्या. जर जर सर्वसामान्य माणसाला माहित आहे की घरकुल योजनामधून किती आज प्रत्येक म्हणजे डिजिटलायझेशन ऑनलाईन केल्यामुळे आता प्रत्येक सर्वसामान्याला त्याचा लाभ मिळत आहे. आणि दुसरी गोष्ट, ही निवडणूक ही राष्ट्रनिर्मितीची निवडणूक आहे असं मी पहिल्यांदा म्हटलं. एकीकडं सक्षम विरोधक आहे. आत्ताची परिस्थिती बघा, ज्या पद्धतीने बहुमत इथं दिसतंय तसंच सगळीकडे आहे आता सध्या. महत्वाचा मुद्दा असा आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही एकदा प्रामाणिकपणे विचार करा. एकीकडे सक्षम नेतृत्व असणारं, जगामध्ये लोकप्रिय नेतृत्व असणारं नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व आहे, तर दुसरीकडे विरोधकांचा संभ्रम आहे. ममता दिदी एकीकडं, दुसरीकडे वाटचाल चालू आहे. प्रत्येकाची वाटचाल ही विविध वेगवेगळ्या पद्धतीने आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही म्हणतोय 400 अबकी बार 400 पार, नरेंद्र मोदी हे निवडून येणार आहेत आणि विकासात्मक मुद्द्यावर निवडून येणार आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की विकासाच्या पाठीमागे राहा. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, आत्ताशी आपण जेवणामध्ये जसं पहिल्यांदा स्टार्टर येतो तसा हा स्टार्टर आलाय, थाळी अजून सुवर्ण ह्यानं क्षण येणार आहे तो, आणि त्यावेळेला मात्र तुम्ही ह्या राष्ट्र निर्मितीच्या ह्याच्यात सहभागी असावी ही आपल्याला विनंती करतो.
फक्त खंत एकच आहे की जसा आपला Sangli जिल्हा वसंतदादांनी पुढं काढला, त्याच पद्धतीनं संजय काकांनी आता 10 वर्षात जसं आता कसं जरा थोडंसं नाव खराब होतंय संजय काकांचं की लोकसभेमध्ये जाऊन की आपले Sangli जिल्ह्याचे संसदमध्ये जाऊन आपले Sangli जिल्ह्याचे प्रश्न मांडणे, आपल्या Sangli जिल्ह्याला थोडं वर काढणे, जे काय काम आहेत, प्रलंबित काम आहेत, जे काय नवीन ड्रायपोर्ट वगैरे करायचं आहे, विमानतळ वगैरे करायचं आहे, जे काय करायचं आहे ते पूर्णपणे त्यांनी <clears throat> व्यवस्थितपणे आपले प्रश्न मांडून, बऱ्याच वेळेला आपण news चॅनेलवरती बघतो की संजय काकांचं नाव घेतलं जातं की इनॲक्टिव्ह उमेदवार. तर इनॲक्टिव्ह आपल्याला नको आहे, आम्हाला पाहिजे आहे, आम्हाला पाहिजे बीजेपीचं सरकार पाहिजे, सगळं पाहिजे, पण आम्हाला ॲक्टिव्ह उमेदवार पाहिजे. आमची फक्त जे आम्हाला इच्छा आहे की आम्हाला उमेदवार पाहिजे पण ॲक्टिव्ह पाहिजे, अजिबात मागं राहिलं नाही पाहिजे. आपला Sangli जिल्हा अगदी पूर्ण देशात म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्रात म्हणा पूर्णपणे टॉपला आला पाहिजे आणि ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हा आमचा मित्रच आहे आणि ह्याने सांगितलेली उणीव सुद्धा येणाऱ्या काळात काका निश्चित भरून काढतील.
काय सांगायचं?
तरी सुद्धा आपल्या माहितीसाठी सांगतो की जो सर्वे भाजपकडून झाला किंवा देशांतर्गत जो सर्वे झाला त्यामध्ये प्रत्येक खासदाराला ग्रेड दिली गेली. आपल्याला अभिमान पाहिजे की आपल्या Sangli जिल्ह्याचे आदरणीय खासदार संजय काका हे ए ग्रेडमध्ये येतात. आतापर्यंत कोणत्याही खासदारांचा नसलेला जेवढा जनसंपर्क आहे तेवढा संजय काकांचा आहे. येणाऱ्या काळात ह्या सुद्धा योजना कालच त्यांनी भाषणात सांगितलं की आपले मोहिते शिंदे यांच्याकडून उडान नवीन म्हणून उडान 2 म्हणून जी काही केंद्राची योजना आली आहे त्या योजनेतून आपल्याला विमानतळासाठी आणि ड्रायपोर्टसाठी आम्ही प्रयत्न करू, हा शब्द कालच काकांनी दिलाय. आणि येणाऱ्या काळात ह्या सर्व गोष्टी आपल्याला पूर्ण झालेल्या दिसतील. गडकरी साहेबांशी सुद्धा संजय काकांचे चांगले संबंध आहेत, म्हणून आज हे रस्ते चकाचक दिसतात. एक काळ आठवा, विट्यातून जाताना सुद्धा आम्ही व्यापारी असताना धूळ उडत होती, पण आज त्या प्रत्येक रस्त्यानं जाताना कुठेही धूळ उडलेली दिसत नाही. आम्ही सुरक्षित आहोत त्या धुळीपासून.
हे रस्त्याचं काम सांगते, ते रस्त्याचं काम तुम्ही विट्यामध्ये बघितलंय.
काय सांगताल?
सत्ता बीजेपीची आहे, केंद्रात आहे, नंतर राज्यात आहे. पण ज्यावेळी सिमेंटचा रोड अर्धवटच बनवलेला आहे, ते त्यांचं पूर्ण रोड झालेला नाही ते. आणि तासगाव रोड जे सांगताय तुम्ही, ज्या संजय काका खासदारांचा बालेकिल्ला आहे, तिथं त्या बी रोडला जायचं. त्यांनी पहिल्या 5 वर्षात ज्यावेळी निवडून आले त्यावेळी काय कामच केलेलं नाही. परत ज्यावेळी इलेक्शन, ज्यावेळी निवडणूक जवळ आली त्यावेळी Vita तासगाव रोड केलेला आहे. आम्ही त्या रोडवरनं भरपूर वेळा गेलेलो आहे, पण त्या रोड काय झालेला नव्हता. आणि जे ती जीएसटी सारखा निर्णय बीजेपी पक्षाने जो घेतलाय, आमचे मित्र अजय पाटील हे बीजेपीचे खंदे समर्थक आहेत, त्यांनी जसं आम्हाला सांगितले की जीएसटी मध्ये भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे त्रासदायक आहे आणि तो त्रास ह्या बीजेपी सरकारने जो केलेला आहे, जे अर्धवट म्हणजे सत्य म्हणजे शिक्षण असणारे लोक जे सत्तेवर बसवले जातात ज्यावेळी बीजेपी मध्ये, त्यामुळे हा त्रास होतोय.
काय सांगाल, त्रास आहे तुम्ही असं म्हटलं होतं?
<laughs> इथं सर्व व्यापारी वर्ग आहे. जीएसटीतला ज्यांना जी सुद्धा माहित नाही ते जीएसटी वर तक्रार करतात, याचं आश्चर्य वाटतं. हीच लोक आम्ही जीएसटी भरतो आणि त्याचा टॅक्सचा लाभ ही लोक घेत आहेत. दुसरी गोष्ट महत्वाची सांगतो, जीएसटीचा निर्णय जो झालेला आहे, जर जीएसटी वरती व्यापारी वर्ग आज आज विचार करा, आज तालुक्यातला विचार करा, नव्हे विट्यातला विचार करा, 70% व्यापारी वर्ग विट्यातला हा भाजप समर्थक आहे. अगदी मी अनुभवान सांगतो. आणि जीएसटीतला जी माहित नाही तरी टीका करते, त्याचं कारण सांगतो. जीएसटी कधीही न भरणारी लोक जीएसटीचा दुसऱ्याचा नंबर घेऊन जीएसटीचा सेटअप मिळवण्यासाठी मी तुमच्याकडे एखादी वस्तू खरेदी करतो म्हणतो, पण जीएसटी नंबर दुसऱ्याचा घेतात. जीएसटी कधीही भरत नाहीत, पण जीएसटी मात्र सरकारचा कुठून तरी मिळवावा ह्या प्रयत्नात असणारी कायमची लाभार्थी ही लोक आहेत.
काय सांगाल?
कसं आहे, राजकीय साक्षर असणं महत्वाचं आहे. आमचे वसंतदादा पाटील सुद्धा चौथी पासच होते, पण ते 100% राजकीय साक्षर होते. त्यांच्या काळात जी कामं झाली ती त्यांच्या राजकीय समज त्यांची चांगली होती आणि ते मुख्यमंत्री झाले हे काही उगीच झाले नाहीत, त्यांना काहीतरी त्यातली समज होती म्हणूनच झाली. त्यामुळे शिक्षण हा क्रायटेरिया हा ह्याच्यासाठी लागू शकत नाही. राजकीय जे काय विकास करायचा असतो देशाचा, त्यासाठी शिक्षण असण्याची आवश्यकता नाही, त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न असण्याची गरज आहे. आणि ते फक्त नरेंद्र मोदी करतायत, अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. या लोकांना यांच्याकडे डाटा कुठला नाही, यांना फक्त विरोधासाठी विरोध करायचा आहे. का विरोध करतोय हे सुद्धा यांना माहित नाही. आम्ही तुम्हाला डाटा देतो की Sangli जिल्ह्यात एवढी एवढी कामं झाली, तसं त्यांनी सांगावं ना, त्यांनी ह्याच्या आधी काय केलं तर ते ते सांगू शकत नाही. ते फक्त काय सांगतात की नरेंद्र मोदींना देऊ नका. का देऊ नका, तर माझं वैयक्तिक काहीतरी त्यांच्याशी बरोबर नाही, चुकीचं आहे किंवा मला त्यांचं पटत नाही म्हणून. हे वैयक्तिक वाटण्याची साठीची काही निवडणूक नव्हे, ही सर्व जनतेसाठी आणि राष्ट्रीय कामांसाठी दिलेली आहे. आज भारत चायना असेल किंवा इंटरनॅशनल बॉर्डर असेल, आज सगळ्यात महत्वाचं, तुम्ही जर मतदान जर करणार असाल तर माझी एकच विनंती आहे की तुमच्या शेजारपाजारी जे सीमेवर लढणारे जवान आहेत त्यांना तुम्ही विचारा की बाबा ह्याच्या आधीचं सरकार तुम्हाला पाहिजे का ह्याच्या नंतरचं सरकार पाहिजे आहे. ते ज्यांना म्हणतील त्यांना तुम्ही मतदान करा. ते 100% म्हणतील की तुम्ही भाजपलाच मतदान करा, कारण त्यांनी या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे. त्यांच्यावर गोळ्या झाडत असताना सुद्धा त्यांना एकही गोळी झाडायची परवानगी अधिकार नव्हता. हा यांनी फ्री हँड दिलेला आहे मोदींनी. आज आपल्या देशावर कोण गोळी झाडू शकत नाही एवढा सहजासहजी. सर्जिकल स्ट्राईक असेल नाहीतर आणि कुठल्या गोष्टी असेल, या स्वाभिमानाच्या गोष्टी आहेत देशासाठी. आणि ते फक्त नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय प्रखर राष्ट्रवादी आहेत म्हणूनच करू शकतात, बाकी कोणाचा घास नाही.
काय सांगाल, काय परिस्थिती आहे बिडकर साहेब, काय वाटतंय काय?
नाही, परिस्थिती चांगली आहे. मोदी सरकारने केलेले जे महाराष्ट्रातले रोड आहेत ते अत्यंत चांगल्या दर्जाचे आहेत आणि त्यांनी फक्त आमच्या सर्वांची Sangli जिल्ह्यातल्या एक आशा आहे की त्यांनी फक्त निवडून आल्यानंतर Vita ते Sangli रस्ता अत्यंत दर्जेदार 4 पदरी करावा ही त्यांना सर्व जनतेच्या वतीने कळकळीची विनंती आहे. विट्यात Sangलीला जात असताना 2-2 तास लागतात, ही चुकीची गोष्ट आहे. बरोबर आहे. सर्वांची एकच मागणी आहे, Vita Sangli रस्ता तातडीनं व्हावा.
आज बघतो आपण सकाळी मॉर्निंग ग्रुपला ज्यावेळी इथले विट्यातले युवक सगळे जे जे काही मॉर्निंग ग्रुपचे सदस्य येतात त्यावेळेला जे डिबेट चालतं त्या डिबेटमध्ये काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीचं समर्थन करणारे जास्त असलेले पाहायला मिळतात. परंतु आज मात्र प्रत्यक्ष डिबेटच्या वेळेला इकडं महायुतीला समर्थन अगदी जास्त असलेलं दिसतंय. आणि खरोखर जर हीच जर अशी परिस्थिती राहिली तर मात्र इथल्या स्थानिक महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपले कार्यकर्ते कुठे आहेत हे शोधणं त्यांना खरोखर म्हणजे गरजेचं ठरणार आहे. आणि आज आपण इथं पाहतोय की महायुतीला समर्थन म्हणजे संजय काकांना समर्थन मोठ्या प्रमाणात असलेलं दिसतंय. आणि अशीच परिस्थिती राहिली तर या उमेदवारांनी इथल्या स्थानिक विचार करणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन प्रथमेश सोबत मी अभिजित शिंदे, Primenews, Vita.